नमस्कार, मी सौ मीरा चंद्रकांत Pevekar. मीराच्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सगळ्यांना आवडणारी हिरव्या चटणीतली Surmai फ्राय. चला तर मग कृतीकडे वळूया. मी इथे सुरमईच्या 6 तुकड्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना मॅरिनेशन करण्यासाठी एका बाउलमध्ये 1 चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून एकजीव करून घ्या. हे एकजीव करून झालेले आहे. आता या सुरमईच्या तुकड्यांना हा हळदीचा घोळ दोन्ही बाजूने चोळून घ्या. हा असा घोळ केल्यामुळे प्रत्येक तुकडीला व्यवस्थित चोळता येते. याआधी मी तुम्हाला सुरमईच्या काही रेसिपी करून दाखविल्या आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. आता यांना 15 मिनिटे मॅरिनेशनसाठी ठेवा आणि तोपर्यंत हिरव्या चटणीची तयारी करून घ्या. मिक्सरमध्ये 1 कप किसून घेतलेले ओले खोबरे, पाव कप लसूण पाकळ्या, 7 ते 8 ओल्या हिरव्या मिरच्या, मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, 1 चमचा आल्याचे तुकडे, पाव कप पुदिन्याची पाने, 1 कप कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा पाणी घालून याची मऊ चटणी करून घ्या. छान मऊ चटणी तयार झालेली आहे. आता मॅरिनेशन करून 15 मिनिटे झालेली आहेत. या तुकड्यांना अशा प्रकारे पुन्हा चोळून घ्या. आता ही हिरवी चटणी सुरमईच्या प्रत्येक तुकडीला दोन्ही बाजूंनी अशा प्रकारे व्यवस्थित चोळून घ्या.
याआधी मी तुम्हाला बोंबील, कोलबी आणि पापलेट यांच्या वेगवेगळ्या रेसिपी करून दाखविल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. आता या चटणीमध्ये या तुकड्यांना 10 मिनिटे छान मुरू द्या. गॅस मध्यम आचेवर ठेवून कढईमध्ये तेल तापत ठेवा. तेल तापले आहे, यावर सुरमईच्या तुकड्या घाला. 3 ते 4 मिनिटे एका बाजूने छान तळून घ्या. आता पलटी करून घ्या. दुसऱ्या बाजूने देखील 3 ते 4 मिनिटे तळून घ्या. पुन्हा पलटी करून आणखीन 2 मिनिटे छान खरपूस तळून घ्या. मस्त खरपूस तळून झाले आहेत. आता यांना एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घ्या. टिश्यू पेपरमुळे जास्तीचे तेल निघून जाईल. अशा प्रकारे सर्व तुकड्या तळून झाल्या आहेत. आता प्लेटिंग करूया. मासे हे जगातील सर्वात पौष्टिक पदार्थांपैकी एक आणि ही तर हिरव्या चटणीतली जबरदस्त खरपूस तळलेली Surmai. तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्स बॉक्सद्वारे कळवा. या रेसिपीमधल्या काही महत्त्वाच्या टिप्स. पहिली, Surmai गर्भवती स्त्रियांनी खाऊ नये, कारण तिच्यामध्ये मिथाईल मर्क्युरीचे प्रमाण जास्त असल्यामुळे अर्भकाच्या वाढीवर गंभीर परिणाम होऊ शकतात.
दुसरी, सुरमईमध्ये omega 3, 6, protein, zinc, calcium, low sodium, vitamin D असे खूप पौष्टिक घटक असतात. तिसरी, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असल्यामुळे आपले हृदय आणि मेंदू तंदुरुस्त राहते. चौथी, आपले डोळे चांगले राहून त्यांची क्षमता वाढते. पाचवी आणि महत्वाची, सुरमईमध्ये व्हिटॅमिन B12 मुबलक प्रमाणात असतात, जे आपल्या इम्युनिटी आणि नर्व्हस सिस्टीमला फायदेशीर असतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सबस्क्राईबच्या बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन कळतील. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.